सिंधुदुर्गातील राजकोट किल्ल्यावर अवघ्या 8 महिन्यांपूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अनावरण करण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा सोमवारी कोसळला. या घटनेमुळे महाराष्ट्रात संताप व्यक्त केला जातोय. भारतीय नौदलाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या या पुतळ्याची उभारणी करून घेतली होती, ज्याचं उद्घाटन लोकसभेपूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि महायुतीतील सर्व प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत करण्यात आलं होतं. खरं तर मागील काही दिवसात बदलापूरसारख्या गंभीर प्रकरणांचा उपयोग राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी केला जात असताना आता या दुर्दैवी नव्हे तर लाजिरवाण्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा कोसळण्याच्या घटनेचंही राजकारण करायचं सत्ताधारी आणि विरोधकांनी सोडलं नाहीये. हा पुतळा नेमका काय आहे? हा पुतळा नेमका कोणी बनवला? पुतळा बनवणाऱ्या कारागिराचं ठाणे कनेक्शन नेमकं काय आहे? पुतळा बनवण्यापासून ते उभारण्यापर्यंत आणि अगदी उद्घाटनापासून ते कोसळण्यापर्यंत झालेल्या राजकारणाच्या प्रकरणातील दोषींचा आणि त्यातल्या अनेक मुख्य माध्यमांसमोर न आलेल्या घडामोडींचा हा A to Z घटनाक्रम. हॅलो, मी ओंकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याला सलाम म्हणून 4 डिसेंबर 2023 रोजी नौदल दिनानिमित्त उभारण्यात आलेला पुतळा कोसळला. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यामुळं कामाच्या दर्जावरून आणि या पुतळ्याचं अनावरण करण्यासाठी केलेल्या घाईवरून आता विरोधकांनी सरकारवर टीकेची झोड उठवली. राज्यभर आंदोलन छेडण्याचा इशारा दिलाय. नौदल दिन हा साधारणपणे मुंबईत साजरा केला होता. मात्र मागील वर्षी सिंधुदुर्ग किल्ल्याजवळ आणि मालवण किनाऱ्यावर नौदल दिन साजरा करण्यात आला होता. याच निमित्तानं राजकोट किल्ला इथं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा नौदलाच्या वतीनं उभारण्यात आला होता. आता हा पुतळा उभारताना अत्यंत घाई गडबडीने तो उभारण्यात आला होता. हा पुतळा शास्त्रोक्त पद्धतीनं उभारण्यात न आल्यामुळं त्यात बऱ्याच त्रुटी असल्याचंही बोललं जात आहे. यात आता सगळ्यात संतप्त गोष्ट अशी की हा पुतळा उभारण्याचं कंत्राट ठाण्यातील jaydeep apte या अवघ्या 25 वर्षाच्या तरुणाला देण्यात आलं होतं. जयदीपचं वय लहान आहे म्हणून त्याला विरोध नाहीये, पण हा पुतळा उभारण्यापूर्वी jaydeep apte याला फक्त 1.5 ते 2 फुटांचे पुतळे बनवण्याचा अनुभव होता. त्यानं स्वतः एका मुलाखतीत अशी माहिती दिली होती. त्यामुळे इतका कमी अनुभव असलेल्या तरुण शिल्पकाराला शिवरायांचा इतका मोठा पुतळा उभारण्याचं कंत्राट का देण्यात आलं असा सवाल आता निर्माण झालाय. या प्रकरणी पोलिसांनी jaydeep apte आणि स्ट्रक्चरल कन्सल्टंट chetan patil या दोघांवर गुन्हा दाखल केलाय. chetan patil यांनी त्यांच्यावरील आरोप फेटाळून लावले आहेत. मी शिवाजी महाराजांच्या संपूर्ण पुतळ्याचे स्ट्रक्चरल ऑडिट केले नाहीये. मी फक्त या पुतळ्यासाठी उभारण्यात आलेल्या चबुतऱ्याचं स्ट्रक्चरल डिझाईन करून दिलं होतं. शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं जे काम केलं होतं ते ठाण्यातील एका कंपनीनं केलं होतं, असं आता त्यानं स्पष्टीकरण दिलंय. त्यामुळं हा पुतळा उभारणारा ठाण्याचा 25 वर्षीय jaydeep apte नेमका कोण हे आपल्याला आधी समजून घ्यावं लागेल.
jaydeep apte हा कल्याणमधील अवघा 25 वर्षाचा तरुण आहे. jaydeep apte यानंच राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या 28 फूट उंचीच्या ब्रॉन्झच्या पुतळ्याचा उभारणी केली होती. 28 फूट उंचीचा ब्रॉन्झचा पुतळा बनवण्यास साधारणपणे 3 वर्षांचा काळ लागतो. पण हा पुतळा जून 2023 मध्ये बनवण्यास सुरुवात केली होती आणि डिसेंबर 23 पर्यंत म्हणजेच अवघ्या 7 महिन्यांमध्ये पुतळ्याचं संपूर्ण काम पूर्ण झालं, अशी माहिती jaydeep apte यानं सनातन प्रभात या दैनिकाला दिलेल्या मुलाखतीत दिली होती. याच सनातन प्रभात नावाच्या दैनिकाला दिलेल्या मुलाखतीत त्याने अनेक धक्कादायक खुलासे देखील केलेत. या मुलाखतीत त्याने या कामाबद्दल अनेक गोष्टींवर भाष्य केलंय. त्याने या मुलाखतीत म्हटलं की या पुतळ्याच्या कामासंबंधी पहिल्यांदा जेव्हा कळालं तेव्हा पहिल्यांदा मनात विचार येऊन गेला. संधी मोठी आहे, सगळं व्यवस्थित पार पडलं तर सगळीकडे नाव होईल, पण जरा जरी चूक झाली तर सगळं संपेल असं वाटलं. पण म्हटलं काय व्हायचं ते होऊ दे, संधी हातातून सोडायची नाहीये. कदाचित हे काम होणार होतं म्हणूनच की काय या कामाच्या आधी 3 ते 4 शिल्प बनवण्याची संधी मिळाली होती. ती अगदी 1.5-2 फुटांची होती, पण ती करत असताना अभ्यास होत होता. जून महिन्याच्या मध्येच पहिल्यांदा या कामासंदर्भात मला विचारणा झाली, ती एखादा पुतळा तयार करणार का अशी. भारतीय नौदल काम करून घेणार, त्यात सिंधुदुर्ग किल्ल्याच्या परिसरात पुतळा बसवणार, म्हणून मीच ठरवलं की काम करायचं. एका आठवड्यात छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचे 3 लहान मॉडेल बनवले. त्यातील 2 नौदल अधिकाऱ्यांच्या सूचनानुसार बनवले, तर तिसरा नमुना अक्षरशः अचानक पडलेलं शिल्प होतं आणि नेमकं ते शिल्प निवडलं गेलं, असं jaydeep आपटेनं मुलाखतीत सांगितलं. महत्वाची गोष्ट म्हणजे यावेळी माजी आमदार परशुराम उपरकर यांच्यासह अनेकांनी या पुतळ्याच्या कामाबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित केलं होतं. तसंच या कामाच्या चौकशीची मागणी देखील केली होती. त्यामुळं आता काही प्रश्न स्वाभाविकपणे सर्वांच्या समोर येतात. पहिलं म्हणजे अनुभव नसतानाही ठाण्याच्या jaydeep apte याला कॉन्ट्रॅक्ट कोणत्या आधारावर देण्यात आलं? खरं तर पुतळ्याच्या कामाला 2 वर्षाहून अधिकचा वेळ लागला असताना त्यानं अवघ्या 7 महिन्यात काम कसं पूर्ण केलं? पंतप्रधान मोदी आणि devendra fadnavis सरकारनं या भव्यदिव्य पुतळ्याच्या उद्घाटनाची घाई कशासाठी केली? बाकी या प्रश्नांची उत्तरं तपास जसा पुढे सरकेल तसं आपल्याला मिळतीलच. पण सरकारच्या एकामागून एक घडत असलेल्या चुकांमुळं विरोधक मात्र चांगलेच आक्रमक झालेत. यावर सगळ्यात पहिली आणि संतप्त प्रतिक्रिया उमटली ते कोकणातील शिवसेना ठाकरे गटाचे आमदार वैभव नाईक यांची. वैभव नाईक थेट सार्वजनिक बांधकाम विभागाच्या ऑफिसमध्ये दाखल झाले. हातात रॉड घेऊन त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या ऑफिसमध्ये सिने स्टाईल तोडफोड केली. दोषींवर गुन्हे दाखल झाले नाहीत तर जिल्ह्यातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात आंदोलनाचा इशारा वैभव नाईक यांनी दिला.
संजय राऊत यांनीही या सगळ्या प्रकरणावरून eknath shinde यांना चांगलंच धारेवर धरलं. राऊत म्हणाले की 1956 साली पंडित नेहरूंनी प्रतापगडावर एक पुतळा बसवला. तो पुतळा आताही त्या स्थितीत आहे. शिवरायांचा असा अपमान मुघलांनी देखील केलेला नाहीये. पण 8 महिन्यात सिंधुदुर्ग किल्ल्यावरचा पुतळा बेईमान आणि गद्दारांच्या सरकारनं बनवला होता, तो कोसळला. त्यांनी चांगल्या मनानं पुतळा बनवला नव्हता, तर राजकीय मनानं बनवला होता. महाराष्ट्राच्या भावनांसोबत खेळणाऱ्या मुख्यमंत्री eknath shinde यांनी राजीनामा द्यावा. सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांना बरखास्त केले पाहिजे, अशी मागणी त्यांनी यावेळी केली. तर दुसरीकडे शरद पवार पक्षाकडून आपल्या प्रसिद्धीच्या दिखाव्यासाठी वेळ आणि कामाच्या दर्जाला दुय्यम स्थान देणाऱ्या नरेंद्र मोदींच्या नीतीचा राम मंदिर आणि संसद भवनानंतर महाराष्ट्राच्या अस्मितेला फटका बसला, अशा संतप्त शब्दात सरकारवर टीका करण्यात आली. चूक झाली असेल तर शासनानं माफी मागितली पाहिजे, सोबतच या घटनेची जबाबदारी घेऊन राज्य सरकारनं राजीनामा दिला पाहिजे, अशी मागणी काँग्रेस नेते आणि आमदार सतेज पाटील यांनी या सगळ्या प्रकरणावर बोलताना दिली. दुसऱ्या बाजूला सरकारनं या सगळ्या प्रकरणाचा राजकारण न करता या दुर्दैवी घटनेवर आपली बाजू स्पष्ट केली. छत्रपती शिवाजी महाराज यांचा हा पुतळा नौदलाकडून उभारण्यात आला होता. या पुतळ्याची उंची 28 फूट होती, परंतु नागरिकांची मागणी होती की या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा 100 फुटांचा पुतळा उभारण्यात यावा. 100 फुटी पुतळा उभा राहिल्यास पंतप्रधानांना पुन्हा बोलवता येईल, तो राष्ट्राचा सन्मान असेल. स्टॅच्यू ऑफ लिबर्टी प्रमाणे पुतळा मजबूत उभारला जावा. स्टॅच्यू ऑफ लिबर्टीच्या धर्तीवर हा पुतळा पुन्हा महाराष्ट्र शासन उभारू शकतो. यावेळी असं भव्य स्मारक उभारताना परिसराचा विकास करू, असं वक्तव्य deepak kesarkar यांनी दिले. मात्र राज्य सरकारने झालेल्या घटनेत सरकारचा काहीही संबंध नसून त्याची जबाबदारी नौदलावर ढकलली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची संपूर्ण कामाची तसेच निगा राखण्याची जबाबदारी ही नौदलाची होती. शिवरायांचा हा पुतळा नौदलाच्या अखत्यारीत येतो. त्यांनीच या पुतळ्याची उभारणी केली होती. या संदर्भात मेमर्स आर्टिस्ट्री नावाच्या कंत्राटीला काम देण्यात आलं होतं. jaydeep apte या कंपनीचे प्रोप्रायटर होते. समुद्रकिनारी असलेल्या शिवरायांच्या पुतळ्याला गंज लागत असल्याचंही निदर्शनास आलं होतं. यानंतर 20 ऑगस्ट रोजी सार्वजनिक बांधकाम विभागानं पत्र लिहून नौदलाच्या निदर्शनात आणून दिलं होतं, असं राज्य सरकारकडून सांगण्यात आलंय. थोडक्यात काय, श्रेय घेण्यासाठी राजकीय मंडळी पुढाकार घेतात, मात्र जेव्हा अशा दुर्दैवी घटना घडतात तेव्हा त्यांची जबाबदारी त्यांना नको असते, हेच यातून उघडपणे स्पष्ट होत आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे इतकं किळसवाणं राजकारण कदाचित पहिल्यांदाच घडलं असेल. त्यामुळे महाराष्ट्राचं आराध्य दैवत समजल्या जाणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्या कोसळण्याच्या घटनेला नेमकं जबाबदार कोण? शिंदे फडणवीस सरकार, भारतीय नौदल, कॉन्ट्रॅक्टर की या सगळ्यांना सत्तेच्या पदावर बसवणारी तुम्ही आम्ही जनता? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.